नाशिक लोकसभा निवडणुकीत अनेक दिग्गजांचा पत्ता कट करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने यंदा सिन्नर तालुक्यातील कट्टर सर्वसामान्य शिवसैनिकाला उमेदवारी देऊन जणू जुगारच खेळला असे तज्ज्ञ म्हणत होते. काहींनी तर त्यांच्या साध्या राहणीमानावर देखील टीका केली, तर काहींनी संसदेत जाऊन हे काय बोलतील अशी खिल्ली उडवली. त्या सर्वांना राजाभाऊ वाजे यांनी एका पत्रकाराला चक्क इंग्रजीत मुलाखत देऊन सर्वांच्या टीकेला दणदणीत उत्तर दिल्याने शहरी भागातही आता महाविकास आघाडीच्या या नवीन चेहऱ्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळत असल्याचे बघावयास मिळत आहे. दुसरीकडे महायुतीचे उमेदवार यांनी राजाभाऊ वाजे यांचा बालेकिल्लाच टार्गेट केले असून सिन्नर तालुक्यातील प्रचार दौऱ्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केले आहे. मात्र या उलट सिन्नर तालुक्यात एकदाही उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचार न करता ती जबाबदारी त्यांच्या पत्नी दीप्तीताई वाजे यांनी खंबीरपणे सांभाळली असून अनेक गावातील मतदार तर तालुक्यात प्रचाराची गरज नसल्याचे सांगत आहेत. तर त्यांना तालुकावासियांनी विरोधकांचे देखील इतक्या जल्लोषात स्वागत होत असल्याचे विचारले असता अतिथी देवो भव म्हणत सरळ सरळ महायुतीच्या उमेदवाराला नाराज न करण्याची भूमिका तालुकावासियांनी घेतल्याचे दिसत आहे. तर त्यांच्या समवेत दिसणारे नेते कार्यकर्ते हे मनापासून राजाभाऊ वाजे यांच्यासोबत असल्याचे नेते कार्यकर्ते खाजगीत बोलत आहेत. यामुळे सध्या तरी सिन्नर तालुक्यात मतदार सर्व उमेदवारांना संभ्रम अवस्थेत ठेवण्यात यशस्वी झाले आहेत. अपवाद राजाभाऊ वाजे यांचाच आहे. दीप्तीताई वाजे यांच्या प्रचाराला मिळणारा प्रतिसाद तर सरळ सरळ तालुक्याचे चित्र स्पष्ट करणारे असेच आहे. ठिकठिकाणी त्यांचे औक्षण होऊन सत्कार, गावातून डीजे लावून मिरवणूक या सर्व गोष्टी निवडणुकीचा अंदाज लावण्यापुरते पुरेसे असल्याचे अनेकजण म्हणत आहेत. गुरुवार रोजी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचार दौऱ्यादरम्यान त्यांना मिळणारा प्रतिसाद पाहून निवडणुकीचे चित्र बदलते की काय असे वाटत असताना दुसऱ्या दिवशी तालुक्याचे गेम चेंजर यांना सोबत घेऊन दीप्तीताई वाजे यांनी चास गटात शुक्रवार दिनांक दहा मे रोजी प्रचार सुरू केला आणि विरोधकांच्या वातावरण निर्मितीच्या फुग्यातली हवा एका झटक्यात काढून टाकण्यात आली. त्यामुळे आता सिन्नर तालुका हा राजाभाऊ वाजे यांच्या पाठीमागे नव्वद ते पंच्याण्णव टक्के उभे असल्याचे चित्र दिसत आहे. सकाळी हा प्रचार दौरा तालुक्यातील गोंदे, दापूर, चापडगाव, सोनेवाडी, कासारवाडी, नळवाडी, चास, खंबाळे, शिवाजीनगर, माळवाडी, दत्तनगर, पालवेवाडी आदींसह इतरही गावात करण्यात आले. या सर्व गावांमध्ये या प्रचार दौऱ्यास उदंड असा प्रतिसाद लाभला असून आपणही काही क्षणचित्राद्वारे हा प्रचार दौरा पाहूयात. एस सी एन न्यूजसाठी गणेश शिंदे.
सर्वांना आपल्याला ज्ञात आहे, सातत्याने आपल्या सुखदुःखात सामील झालेले आहे आणि एक आपण या या इतिहास घडवणार आहोत की या तालुक्याचे पहिले खासदार होण्याचा बहुमान राजाभाऊंना मिळणार आहे हे शंभर टक्के खरं आहे. आणि आपल्या सर्वांना या आनंदाचं, या इतिहासाचं साक्षीदार होण्याची खऱ्या अर्थानं आज सुवर्ण संधी आलेली. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता आपल्या गावातील गावाच्या वतीनं आपण ज्या पद्धतीनं ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, जसं मतदान करतो, शंभर नव्वद वर्षाचा माणूस या ठिकाणी घेऊन येतो आणि मतदान करून घेतो, त्याच पद्धतीनं आतापर्यंत राजाभाऊ आपल्याला देतच आले, आता खऱ्या अर्थानं आपल्याला त्यांना देण्याची वेळ आली. आणि म्हणून अशाच पद्धतीनं गोंदे गावामध्ये आपण सर्वांनी आपल्या घरातील बाहेरगावी असलेले सर्व आप्तेष्ट नातेवाईकांना बोलून खऱ्या अर्थानं आपण सर्व मतदान करून घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं आपल्या गावची लोकसंख्या त्याच पद्धतीने या ठिकाणी ग्रामपंचायत सोसायटीच्या पद्धतीनं मतदान झालं पाहिजे. या ठिकाणी मागच्या वेळेस राजाभाऊंची निशाणी होती धनुष्यबाण, पण ती काही नाहीये. या यावेळेस मशाल तीन नंबरचं बटन आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की या मशाल या चिन्हावर राजा आपण बटन दाबून विजय करावं.
राजाभाऊ वाजे यांना मिळालेली उमेदवारी, या उमेदवारीच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने सर्व सिन्नर तालुका हा अगदी हुरहुरून गेलेला आहे आणि राजाभाऊचा विजय हा जवळजवळ निश्चित प्रत्येकाला दिसतो आहे. परंतु नुसतं विजयाच्या पाठीमागे न जाता अनेक उमेदवार या ठिकाणी पंचवीस ते तीस उमेदवार आहे, मतं विभागले जाणार आहे. प्रत्येकावर जबाबदारी अशी आहे, एका एका तालुक्यामध्ये साधारणतः तीन लाखाच्या आसपास मतदान आहे, सहा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये आपण आपल्या उमेदवाराला ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के मतं कसे करता येतील ही जबाबदारी आपल्यावर येऊन पडलेली. तर ही जबाबदारी प्रत्येक गावांना, प्रत्येक ग्रामस्थांना, प्रत्येक कार्यकर्त्यांना स्वतःच्या गावातील मतं जास्तीत जास्त कसे होतील ही जबाबदारी पार पाडण्याची वेळ आपल्यावर आलेली.
आपण सर्वच जाणतो, आपण आपणच राजाभाऊ आहोत. प्रत्येकाच्या घरातला माणूस आहे राजाभाऊ. कोणाच्या घरात वडिलांसारखा आहे, कोणाच्या घरात भावासारखा आहे, कोणाच्या भावात मुलासारखा आहे. इतके आपल्या कुटुंबातले एक असलेले राजाभाऊ, त्यांना आपण शंभर टक्के निवडून देणारच आहोत आणि ते खासदार होणारच आहेत. या निमित्ताने नियतीने आपल्याला एक ऐतिहासिक अशी संधी दिलेली आहे की आपण आपल्या तालुक्यातून पहिला खासदार दिल्लीला पाठवणार आहोत आणि ही संधी आपण कोणी दवडता कामा नये. राजाभाऊ म्हणजे अर्ध्या रात्री कोणाच्याही हाकेला धावून जाणारा माणूस, आपल्या घरातला माणूस, आपल्या तालुक्यातला माणूस, म्हणजे आपण एक फोन केला तर पंधरा वीस मिनिटात आपल्या घरी येईल असा माणूस. तर असा माणूस द्यायचा की बाहेरचा कोणीतरी गद्दार द्यायचा, हे तुम्ही विचार करा.
आणि या मिरवणुकीच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्याची खासदारकीची निवडणूक आहे, येत्या वीस तारखेला निवडणूक असून तर मी आपल्या ग्रामस्थांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी सर्वांनी खाली बसायचंय. तर विशेष करून या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी आमदार आणि होणारे भावी खासदार राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी एक ते आपल्या गावचे गावचे सुपुत्रच आहे, आपल्या गटातील नेता आहे आणि आपल्या गटाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी या ठिकाणी तालुक्यातून सर्व मंडळी या ठिकाणी नेतेगण आलेले सर्वांचं मी चापडगावच्या वतीनं अभिनंदन स्वागत करतो.
दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या लोकसभा इलेक्शनच्या निमित्तानं आपल्या नाशिक जिल्ह्याचे शिवसेना मशाल या चिन्हावर जे उमेदवार आपण दिले ते उमेदवार आहेत राजाभाऊ वाजे.
आवाज कमी करा सगळे.
राजाभाऊ वाजे सगळ्यांच्या परिचित आहे जे, पण सतत हप्त्यातून एक तरी चक्कर कासरवाडी गावात हा त्यांचा सतत असायचा. आम्ही मागच्या वेळेस आपल्या दौऱ्याचे बरेचसे नेते मंडळी आली होती, त्यांना स्पष्ट सांगितलं होतं, आमच्या गावात राजाभाऊंना प्रचारासाठी आणून तुम्ही त्रास देऊ नका. आमचं गाव जवळजवळ नव्याण्णव टक्के हे राजाभाऊ मागं उभं करायची जबाबदारी आम्ही सर्व कासरवाडीतल्या गटाने घेतलेली आहे. सर्व जे एकत्र झाले सर्वांनी राजाभाऊच्या मशाल या चिन्हावर जास्तीत जास्त मतं टाकून त्यांना विजय करण्याचा हे पूर्ण निश्चय झालेला आहे.
माननीय राजाभाऊ उर्फ पराग राजे पराग वाजे यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे आणि आपण सर्व कार्यकर्त्यांनी येत्या वीस तारखेला सोमवारी मतदान आहे आणि मतदानाच्या दिवशी सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करणं, मतदान केंद्रावर जाऊन दहाच्या अकराच्या आत मतदान करणं, उन्हाच्या आत, आणि जास्तीत जास्त टक्केवारी आपल्या चास गावातून आपल्या भोजापूर खोऱ्यातून टक्केवारी वाढवून राजाभाऊला जेवढं बहुमत आपल्याला या ठिकाणून देता येईल तेवढे आपण प्रयत्न करायचे. सर्व घराघरात जाऊन आपल्याला ती आपली जी मशाल निशाणी आहे राजाभाऊ वाजेंची, ती जे अज्ञान मतदार आहे त्यांना ती दाखवून द्यायची. तीन नंबरचं आपलं बटन आहे आणि ते बटन दाबून आपले सिन्नर तालुक्याचे अतिशय लाडके आणि सर्वांचे सर्व समाजांचे लाडके आदरणीय राजाभाऊ वाजे यांना प्रचंड बहुमताने आपल्याला दोन हजार लोक लोकसभेच्या निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे.
खरं तर आठ दहा दिवसापूर्वी तास गटाचा दौरा झाला होता, त्यावेळेला मी इथं बोललो, परंतु वहिनींची इच्छा होती आपण स्वतः प्रत्यक्ष मतदारापर्यंत गेलं पाहिजे, विनंती केली पाहिजे, म्हणून हा दुसरा दौरा इथं होईल.
चास आणि हा परिसर, जो चास असेल, माळवाडी, कासारवाडी, हे अतिशय राजकीयदृष्ट्या जागृत असलेले गाव आहे. सरांनी सांगितलं मतदान जास्तीत जास्त नोंदवून घेतलं पाहिजे. खरं तर तिथं वाडा वस्त्यांवर खूप लोक राहतात, दहा ते बारा आदिवासी वाड्या असतील आणि माझ्या मते ते सगळं मतदान हे चासला जोडलेलं असल्यामुळे खरं चासकरांची गावाबरोबरच या वाडी वस्त्यांची मतदान नोंदवून घेण्याचं ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती दरवेळेला आपण ग्रामपंचायतीच्या निमित्ताने पार पाडत असतो. परंतु ग्रामपंचायतीपेक्षा ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि त्याच्यामुळे ही आपल्या स्वाभिमानाची अभिमानाची निवडणूक असल्यामुळे ग्रामपंचायतीपेक्षाही जास्त डोळ्यात तेल घालून काम करणं, कारण वस्त्या खूप आहे आणि आदिवासी मतदान ते वाहून आणणं, त्यांना आपली निशाणी सरांनी सांगितल्याप्रमाणे मशालीबरोबर त्यांना ज्योत जर देवीची ज्योत म्हणूनच आदिवासी हा समाज जास्त करून देवीची ज्योत म्हणून यांना ही निशाणी परिचित आहे. त्यामुळे आपण प्रचार करत असताना देवीची ज्योत म्हणून जर समजून सांगितलं तर त्यांच्या निश्चितच लवकर मनात ती ही निशाणी मनात फसेल.
आणि आपल्या सर्वांना नमूद करू इच्छितो की येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सर्वांचे आदरणीय नेते राजाभाऊ वाजे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच महाविकास आघाडीतर्फे आपल्या नाशिक लोकसभा मतदारसंघातून मशाल या चिन्हावर उभे आहे. त्यांना सर्वांना या ठिकाणी आपण आपल्या मतदानाचा आशीर्वाद देऊन लोकसभेत आपला आवाज बुलंद करण्यासाठी आणि या तालुक्याचा जो विका-, विकास थांबलेला आहे तो विकास आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी त्यांना लोकसभेत पाठवायचा आहे, असा मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
निमित्त महाविकास आघाडीचे माजी आमदार आणि तालुक जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारानिमित्त त्यांच्या धर्मपत्नी सौ दीप्तीताई वाजे, मार्केट कमिटीचे सभापती शशीभाऊ गाडे, निलेश केदार, जगन पाटील बाबर, राजाभाऊ मुरकुटे, विनायक सांगळे, नामदेव शिंदे जिल्हा परिषद सदस्य असे सर्वच मान्यवर आहे. आणि या निवडणुकीत आश्चर्यकारक हेच राहील की या व्यासपीठावर राजाभाऊ चव्हाणके आणि शशिकांत गाडे हे जेव्हा शिलेदार म्हणून पुढे आलेले आहे तेव्हा आम्हाला आमची काही शंका तुम्ही मनात घेण्याचं काही कारण नाही. या गावात सर्वात जास्तीत जास्त मताधिक्य कसं देता येईल एवढंच गावच्या वतीने सांगतो.